मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे आमरापुर या मैदानामध्ये. आमरापुर मैदानात कोणकोणती बैल दाखल झालेले ते आज आपण पाहूया. भाया, काय बैलाच नाव?
सोन्या.
सोन्या. कुठल्या गावचा सोन्या?
कडेपूर.
कडेपूर.
होय.
आज कोणा नियोजन लावले त्याचं?
निवेदन आहे तोंडलीच्या बैलाचं.
तोंडीच्या बैला सांगाय.
हो.
किती मैदान झाली त्याची आतापर्यंत?
मैदान 15 एक झाली.
15 एक झाली.
हो.
राहिलाय का फायनलला कुठं?
राहिलाय, दोन वेळा राहिलाय.
कुठं राहिलाय?
नाव नाही मध्ये गावची.
होय.
कडेपुरात राहिला एकदा.
हा.
दोन वेळा कडेपुरात राहिला.
दोन्ही पण वेळा कडेपूर. हे मैदान काय त्याला आहे ना?
होय. कडेपुरताच आहे.
कडेपूरचाच आहे. चालतंय. कुठल्या खांदी पडतो?
दोन्ही खांदी.
बाहेर नाही का आत ना?
दोन्ही दोन्ही पण घाला.
कुठनं बी घाला.
कुठनं पण घाला.
मग चांगला आहे की. शुभेच्छा तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावाहून आलाय?
गोगावर.
गोगाव. कोणता बैल आणलाय आज?
काजू शेठ.
काजू शेठ. आज कोणासोबत नियोजन काजू शेठचं?
हिंगणगावकरांचा रायबान.
हिंगणगावकरांचा रायबान. काजू शेठचं काय वय आहे आता?
काजू शेठ आता दोन जाते.
दोन दाते.
हा.
किती मैदान झाली त्याची आतापर्यंत?
आता एक तीन मैदान झाले, तीन चार मैदान झाले.
हा.
पोलीसला आता परवा गटपास केलता कडन.
हा.
ह्याला आपल्या येतगावला.
यादगावला.
हा, डावी खांदे, कडन आतनं बाहेर दोन्हीकडे.
कुठल्या खांदी पळतो तो? दोन्हीकडनं. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा.
बोला.
कुठून आलाय?
गोवारे.
गोवा रे. कुठली बैल आणली आज ही? होय.
हा.
काय नाव त्याचं?
शंकर.
शंकरान पलीकडचा?
तो पलीकडचा शंकर.
अलीकडचा?
अलीकडचा राजा.
राजा. आज कोणासोबत नियोजन केलंय?
आज शंकर आहे वकिला बरोबर.
हा.
विजूची पाहिला.
होय.
यापूरच्या.
यापूर.
शंकर कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही.
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदे.
हा.
बाहेरून का आतून?
बाहेरून पण पळतो, आतून पण पळतो.
आणि हा अलीकडचा?
अलीकडचा पण पळतो बाहेर, दोन्ही खांदे.
होय, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. भाया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
रिसवड.
रिसवड. आज कोणता बैल आणलाय?
शंकर.
शंकर आणलाय. आज कोणासोबत नियोजन शंकरचं?
शिवाजीनगरचा आज फौजींचा कोंड आहे.
फौजींचा खोंड आहे. किती मैदान आहे शंकरचं?
शंकरचं असेल मागच्या महिन्याला अमरापुरात राहिलेला आहे.
होय, राहिलेला.
हो.
कुठल्या खांदी पळतो?
डावी.
डावीनं. किती मैदानात आता गुलाल किती केले त्यानं आतापर्यंत?
8-9 गुलाल केले.
होय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
निमसोड.
निमसोड. आज ह्याला घेऊन आलाय. काय नाव त्याचं?
सूर्या.
सूर्या. आज कोणासोबत नियोजन लावलंय मग? हा, कुठला हो शंकर? धनाजी तात्यांच्या शंकर सोबत आहे. चांगलं नियोजन लावलंय आज तुम्ही. किती मैदान झाले होते त्याची?
100-150 मैदान झाले.
काय बोलताय? कुठल्या कुठल्या फायनल राहिला?
बरंच फायनल राहिले.
होय.
आता आपण नवीन खरेदी केल्या.
हा.
वकील साहेबांचा शिवाजीनगरच्या घेतलेला.
होय, शुभेच्छा तुम्हाला. भाई नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
कडेपूर मध्ये.
कडेपूर जवळच आहे की तुम्ही? चौघ आलाय होय?
हो, अजून दोघं तिकडे गेले.
तिकडे गेले ते मोठं पण आलं नाही होय?
मोठा आले, ड्रायव्हर आहे.
होय. आज ही बैल आणली ती होय. तीन बैल आणली ती.
तीन बैल आहे.
काय नाव बैलांचे नाव?
त्याचं नाव खंड्या, त्याचं नाव राजा आणि त्याचं नाव तेजा.
होय. आज कोणासोबत एवढ्या बैलाचं नियोजन आज लावलंय?
ते नियोजन सगळं विजय ड्रायव्हरने केलं.
होय.
पहिल्याचं अजून मला माहित नाही, पण विजय ड्रायव्हरने केलं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
आलाय मैदानावर?
हो.
आज कुठला बैल घेऊन आलाय?
कृष्ण बैल आणलाय.
कृष्णाला आणलाय होय आज? आज कोणासोबत कृष्णाचं नियोजन लावलंय?
इथं गावचं विठू.
विठ्ठू होय.
हिंगणगावचा विठू.
किती मैदान झाले होते आतापर्यंत?
त्याचे एक 10-12 फायनल येते.
कुठले हो?
इथल्याच इथे बाबा, आम्ही बी शिवा ड्रायव्हर कुसमुडे त्यांच्याकडून घेतला आहे.
होय.
पडळचं हे, परत गारळवाडीचं हे.
होय. होय. कुठल्या खांदी पळतोय तो?
दुई कडन.
दुई खांदी. कडून.
हो.
चांगला पळतोय मग. शुभेच्छा तुम्हाला. भैया आला डिस्कवर ना. आज कुठला बैल आणलाय?
वासरू.
हे वासरू आणलंय. काय होतं त्याचं नाव?
स्टार्टर.
स्टार्टर. आज कोणासोबत नियोजन स्टार्टरचं?
इथलाच बैल.
घरच्याने केलंय काय?
हा, इथलाच बैल आहे.
हा, इथलाच बैल आहे? सांगितलं नाही तुम्हाला.
चंदर आहे.
चंद्र आहे. आज किती मैदान आहे त्याचं?
आज नववं मैदान.
नववं मैदान आहे. गटपास झाला का नाही कुठं?
झालं तिथं गट पास आहे, सेमीला मैदान.
मग चांगलं पळतंय वासरा. शुभेच्छा भैया तुला. कैलास वाईन शॉप उंब्रज यांचा बिरा पण मैदानात दाखल झालाय. आज भैया कोणासोबत नियोजन?
भारत सोबत आहे, देवराष्ट्रकरांचा.
देवराष्ट्रकरांचा भारत. चांगलं नियोजन लावले आज.
आहे तुमचे येणं सगळ्यांच्या आशीर्वादाने मी पहिले चांगले.
हा हा. अरे भैया, किती झाले असतील अंदाजे त्याची मैदान आतापर्यंत बिराचे?
आतापर्यंत मैदान भरपूर झाले असतील त्याचे.
हो.
मध्यंतरी जरा माणसं प्रॉब्लेम येऊ होतं, आजारी होतं, परत ठीक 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 झाले.
हा. कुठलं कुठलं फायनल घेतलं त्यानं?
विरकरवाडी हिंदी कसे मूळच आहे, अमरापूरचं दोन वेळा आहे, इथल्या पाठीवरचं असे भरपूर फायनल आहेत त्याचे.
हा. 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 हम्म. कुठल्या खांदी पळतोय तू?
दुई पब्लिक,
एखादी पब्लिकचं आहे म्हणजे क्वालिटी आहे का?
दुई पब्लिक.
शुभेच्छा भैया तुम्हाला. नमस्कार भैया, कुठून आलाय?
नमस्कार. स्वराज.
चोराड. आज ह्यांना आणलंय या बैलांना. काय नाव आहे ह्याचं?
तो शूटर.
शूटर जीवा, एक शिंग जीवा. आज कोणासोबत त्यांचं नियोजन?
घरचीच गाडी पाहणार.
घरची गाडी पाहणार आहे. कसं काय नियोजन घरचं लावलं का? पळती गाडी चांगली?
चांगली पळती गाडी.
होय.
ड्रायव्हर पण घरचंच.
सगळं घरचंच आहे आज, पोरं पण सोडणारी सगळी घरची.
चांगले नियोजन केले तुम्ही. कुठल्या मैदानात वासरू राहिले वे?
चोराडमध्ये ओपनला 4 नंबर केलाय खुटावाडीच्या राहून.
राहून बरं केलंय, मग चांगलं पळतंय.
हो. मसाईवाडीत पण राहिलो.
होय, नाव करेल वासरू तुमचं.
हो.
शुभेच्छा भैया.
धन्यवाद.
नमस्कार भैया.
नमस्कार.
आलाय मैदानावर?
आलोया.
आज आणलंय त्याला. आज कोणासोबत नियोजन लावलं?
गाडी.
घरचीच गाडी पाहणार. कसं काय?
गेलं जरा म्हणून बैल जरा लय दिवस झालं घरात बसून होता म्हणून करायचं नियोजन. 15 दिवस झालं बैल बसून.
हा हा, बैल जाईल तिथं गट पास करतोय आपला.
गट पास करतोय.
पायरा मोठा भेटला पाहिजे.
बाहेर जरा मोठं होणार झालेली मग.
हे ना, कुठल्या खांदी पळतोय हो तो?
दोन खांदी पळतो.
हा, बाहेर ना.
बाहेर.
चांगलं आहे काम मग त्याचं.
हो.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार भैया.
नमस्कार.
आलाय मैदानावर?
हो.
सोन्याला घेऊन आलाय.
हो.
सोन्याची किती मैदान झाली हो आतापर्यंत?
बरीच मैदानं झाली.
कुठल्या कुठल्या मैदानात राहिला तो?
सगळ्या मोठ्या मैदानात राहिलाय. पहिला आता 2 महिने आजारी होता.
कुठल्या तरी? हा.
पुसेगावला मागच्या वर्षी राहिलाय.
हा.
कर्जतला राहिलाय.
हा.
सोनेऱ्याला.
होय.
बरेच मैदानात राहिला आता.
सोन्या मोठ्या मापाचा आडेगाडाचा बैल आहे. कुणासोबत आतापर्यंत पाहिलाय तो?
सगळ्या मोठ्या बऱ्याच पळाला आता.
सकाळी पाहिला.
हा.
कुठल्या खांदी पडतोय?
उजवी डावीने दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी पडतोय.
हा, दोन्ही.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार भैया.
नमस्कार.
मस्तानला आलाय घेऊन.
हो.
मस्तानची किती मैदान झाली हो?
मस्तांची त्याची 7-8 मैदान झाले.
7-8 झाली ती.
हो.
कुठली कुठली?
चोराडचं बरेच म्हणजे झाले. आता सांगायचं होतं म्हणजे आम्ही ते आपणच काढतो, बैल लय काढत नाही बाहेर.
होय.
आदत वयात आम्ही हाणलाच नाही जास्त.
कुठल्या खांदी पळतोय तो?
दोन्ही खांदे पळतो.
दोन्ही खांदी बाहेर ना?
दोन्ही खांदे आत, डावीनं बाहेरनं पळतो.
आत ना. हा, चांगला पळतोय मग.
उजवीनं आत.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
कोंडोली.
तोंडुली. काय नाव बैलाच आपल्या?
गुन्हा.
हा, गुन्हा.
गुन्हा.
गुन्हाचं कोणासोबत नियोजन आज लावलंय?
हा, आपलं साधंच कोण बरं.
साधं म्हणजे लिमचं आहे का? किती मैदान झाले? राहिलाय का कुठल्या गुलालात?
नाही अजून.
नाही होय. गट पास करतोय का?
बिनजोड झाल्या. होय.
होय, जाईल तिथे गट पास आहे. बिनजोड पण केल्या कुठल्या कुठल्या?
आपले तडसरला झाली होती.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा.
नमस्कार.
आलाय त्यांना घेऊन. काय व्हायचं नाव?
याचं नाव फाकड्या.
फाकड्या. मधल्याच त्या थायमान पलीकडचा राणा.
माल. राणा.
आज एवढी बैल घेऊन आलाय, नियोजन कसं लावलं मग एवढ्यांचं?
हो. लावले आता काय आहे गावात जवळ म्हणजे.
होय. कुठल्या कुठल्या मैदानात राहिला बा?
ह्यो वांगीच्या मैदानात एक नंबर केलता आणि आदत होता इथलाच आमच्या इथला अमरापूरचा.
हा. होय, कुठल्या खांदी पळतोय?
दो खांदी पळतो, बाहेर न पळतो.
बाहेर नाही का आत नाही? होय, शुभेच्छा तुम्हाला.
हो. हा.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आलाय मैदाना?
हो.
एवढे जण आलाय, वासरू आणले. काय वासराच नाव या? मल्हार. आणि ह्याच काय?
मलमा 302 मुंडे.
बलमा 302 मुंडे. आलाय म्हणजे आज आज कोणासोबत नियोजन?
आज वासरू आहे, हिंगणगाव वासरू आहे.
हिंगणगावचं वासरू आहे.
त्याच्याबरोबर विट्याचं निशाण आहे.
विट्टाचा निशाण आहे वासराचा का? होय. वासराचं किती मैदान हो दादा हे? पहिलेच मैदान आजचं. बाकी घरीच फेरे मारले ते काय? होय, घरच्या घ्यायचं आहे?
घरच्या गाईचा. घरच्याच घ्यायचं.
चांगलं तयार केलंय मग तुम्ही वासर. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
आलाय मैदाना?
हो, आले की.
आज ह्या वासरा घेऊन आलाय आणि हे बैल काय व्हायचं ना बैलाचं? हरण्या. आणि वासरात आपल्या दबंग.
दबंग.
कुणासोबत नियोजन, कुणासोबत लावले आज?
हरण्याबरोबर.
हरण्यासोबतच आहे.
हो.
मग घरचंच नियोजन आहे काय?
हा, घरचीच गाडी.
होय. किती मैदान वासराचं?
झालं, भरपूर मैदान झाले.
होय. कुठला गुलाल कुठला झाला?
मला आदत मध्ये झालेत 5-6 गुलाल.
होय, चांगलं पळतंय मग वासरा. लंपी झालेला काय त्याला?
झाले.
है ना?
होय.
शुभेच्छा तुम्हाला. बाया कुठून आलाय?
पलूस.
पलूस. काय वासराचं नाव काय आपले?
रावण.
रावण. रावण देख ना या.
हा.
आज कोणासोबत रावणचं नियोजन लावलंय?
अजून काय माहित नाही, भावान केले.
बहिणी केली होय?
हा.
आज काय तिघच दिसत इथं?
अजून गेले तिकडे.
तिकडे गेले ते काय फाटी बघाय चिठ्ठी टाकाय?
हो. हो.
किती मैदान आहे वासराचं?
पाचवं.
पाचवं मैदान आहे. राहिले का नाही कुठं?
राहिले की.
कुठं?
वांगीत.
वांगीत राहिले.
हम्म.
चांगलं पळतंय मग हा?
हा.
शुभेच्छा भैया तुम्हाला.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
व्यापूर.
व्यापूर.
व्यापूरकरांचं जॉन्ट्या.
व्यापूरकरांचा जॉन्ट्या. जॉन्ट्याला आलाय घेऊन तुम्ही. आज कोणासोबत नियोजन लावले त्याचं?
वांगेकरांच्या हरण्या बरं आहे.
वांगीकरांचा हरण्या. चांगलं नियोजन लावले. की तो मैदान आहे हो भैया वासराचं?
वासराचं दुसरं तिसरं मैदान आहे.
दुसरं तिसरा आहे. गटपास झालाय का?
झालाय.
कुठं झाला हो?
वांगीत झालाय.
होय.
माझा अमरापूरच्याच मैदानात झालाय.
झालाय का? चांगले पळते मग. कुठल्या खांदी पळते?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी बाहेरून.
हो.
चांगलं नियोजन लावले मग तुम्ही, कारण बाहेरून पाहणारे आता बैल कमी आहेत.
हो.
शुभेच्छा भैया तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
मिट्टूला घेऊन आलाय आज. आज कोणासोबत नियोजन लावले होते?
मिट्टूला घेऊन आलो. आज मिट्टू तुमच्या सिरसवडीचा खोंड आहे.
शिरसवडीचं कोण आहे?
हा, ह्याच मैदानात 2 नंबर केले गेल्या मैदानात.
होय, हा बराबर बराबर. मागच्या मैदानात केलेला वासरा नंबर. मिट्टूची किती मैदान झाली हो दादा आतापर्यंत?
तुझी मैदान तशी बरी झाली, आता तो 3 वर्ष झालं पळतो.
मोठं मोठं कुठलं गुलाब झालं त्याचं?
मोठं सुरुवातीला त्याचा लाट्याचा गुलाल झाला बिरजा बरोबर, आदायच्या बिरजा बरोबर.
त्याच्यानंतर भरपूर झाले. मध्ये संग्राम केसरीला एक नंबर केला त्यानं.
हम्म. कुठल्या खांदी पळतोय आपला बैल?
हा दोन खांदी पळतो.
दोन खांदी बाहेर.
हो, दोन खांदी बाहेर. आतनं बाहेर कुठं पण खेळतो.
चांगला पळतो. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
वासराचं नाव काय?
टायसन.
टायसन. कुठल्या गावचा टायसन?
सोहली.
सोहोलीचा.
हो.
आज कोणासोबत नियोजन लावले त्याचं?
जादू कराडचा.
कराडच्या जादू सोबत आहे.
हो.
चांगलं नियोजन लावले मग. किती मैदान आहे वासराचं?
वासर आहे की सहावं सातवं.
सहावं सातवं आहे.
हो.
गटपास झाले ते का सगळं?
झाले. हो.
चांगले पळतंय.
हो.
शुभेच्छा भाया तुम्हाला. नमस्कार दादा.
हा, नमस्कार.
शंभूला घेऊन आलाय?
आलोय.
हा, आज कोणासोबत नियोजन लावले त्याचं?
हो. गारडी करायचं काय?
गाडी करा सगळं.
हो.
चांगलं नियोजन लावले मी आज.
हा.
किती मैदान आहे शंभू चौरी?
तसं 17 असतील. होय.
16-17 वाजले मग. गटपास झाले ती का?
होय.
फायनल कुठला केला का नाही आज?
फायनल गट ते फायनल केलाय.
गट टू फायनल केलाय.
हा.
वास्तू चांगलं पळतंय मग.
होय.
गट पास होतोय कंटिन्यू म्हणल्या.
होय.
कुठल्या खांदी पळतंय?
दोन्ही पण कधी.
बाहेरून का आतून?
दोन्ही पण, उजवीला डावीला.
कुठेही घाला.
हो.
फिट आहे म्हणजे. शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
नमस्कार भाया.
नमस्कार.
आलाय मैदाना.
हो.
काय नाव आहे त्याचं?
मंगलपेठचा वजीर.
वजीर. कोणासोबत नियोजन आज लावले?
लालबाग, आपलं लालबाग फॅन्स क्लब वाघावचा राजा.
वाघाव. वाघाव गाण्याचा राजा सोबत आहे.
शंभू ड्रायव्हर.
शंभू ड्रायव्हर. शंभू ड्रायव्हरांचं चांगलं नियोजन असतं.
हो.
आहे ना?
होय.
की तो मैदान आहे त्याचं?
हे याचं तिसरं मैदान आहे. पहिल्यांदा उमरजमध्ये एकदा गुलाल घेतला होता.
तिसरं आहे. हा.
उमरजमध्ये गट पास केला होता मागच्या मैदानात.
हा.
म्हणून आज आलो.
कुठल्या खाली पळतंय?
दुई कांदे.
दोन खाली पळतंय. बाहेरून का आतून?
आतून बाहेरून.
चांगलं पळतंय मग. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
शेळकबाव.
शेळक भाव. त्याचं नाव काय बैलाचं आपल्या?
शंभू.
शंभू. आज कोणाचं नियोजन लावले?
रेटरातला खोंडा आहे.
रेटरेतला आहे. किती मैदान झाले होते आतापर्यंत?
हे आजचं इथलं पहिलंच मैदान आहे.
हा.
पहिले मुंबईत होता बेंजोडला.
हा.
येऊन 4-5 दिवस झाले.
होय, चांगला पळतोय. कुठल्या खाली पळतोय?
उजवा खांदा.
उजवा खांदी. शुभेच्छा तुम्हाला. तो पण तुम्ही चाललाय काय? ह्याचं काय नाव?
चिमण्या.
चिमण्या. कुठल्या गावचा?
वांगे.
वांगीचा चिमण्या. चिमण्या फायनल राहिलेला दिसतोय.
हो.
कुठं कुठं राहिलाय?
चिखलगोतो, नेलकरंजी, वांगे, कोतीज, अमरापूर.
हा. हम्म. हम्म. हा, चांगलं फायनल मग त्याचं.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, समीर शेठ भोईर मोठा गावांचा सरदार पण मैदानात दाखल झालाय. आज कुणासोबत भैया नियोजन लावले त्यानं?
तोंडोलीचा शंभू.
तोंडोलीकरांचा शंभू. सरदार लय दिवस झाले मैदानात दिसला नव्हता.
बैल
आजारी होता त्यामुळे.
हा.
आता हाय दोन मैदान राहिला, कराव्याला बी राहिला त्या दिवशी.
राहिला ना कारवार?
राजापूरला बी राहिला.
राजापूरला बी राहिला. बैलानं तशी लय मैदान हे केली गाव.
मोठी मोठी मैदान सगळे.
आहे का नाही? चांगली केली त्यानं फायनल मोठी मोठी आणि सगळ्या नामांकित बैलात पळायला. शुभेच्छा तुम्हाला भैया. नमस्कार म्हणले. नमस्कार भैया.
नमस्ते, बोला.
आलाय मैदाना?
आलोय.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज आणलाय तुफान आंबेगावचा.
तुफान, आंबेगावकरांचा तुफान. आज कोणासोबत नियोजन त्याचं लावले?
नियोजन लावलेलं आहे अजून साहेब सांगेल.
लावले नाही अजून नियोजन?
भावांनी नियोजन केलंय.
नियोजन लावलेलं आहे भावानं, अजून हे केलेलं नाही,
भावाने केले. होय.
अजून काय सांगितलं नाही आम्हाला.
सांगितलेलं नाही.
किती मैदान झाली होती आतापर्यंत?
मैदान मस्त झाले. एक त्याची गुलाल आहे, एक 8, 15, 16 गुलाल आहे सीझनला.
15-16 येते.
हा,
होय. कुठल्या खाली पळतोय तो?
दुई दुई खांदी पब्लिक, चारी खांदी पळतो.
चांगला पळतोय मग. अशी बैल कमी असते जास्त चार एखादी पाहणारे. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
बसलाय सावलीला.
सावलीला बसले, ऊन आहे.
काय वासराच नाही हो?
बाजी.
बाजी. कुठल्या गावचा?
शाहूवाडी, मलकापूर, कोपार्डे.
होय. आज कुणासोबत नियोजन लावलंय त्याचं?
आज गार्डीकरांच्या बलमावर आहे.
गाडी खाली बाणा. किती मैदान आहे वासराचं?
हे 10वं मैदान आहे.
10वं आहे.
हो.
झालं, गटपास झाली ती का?
वनश्री केसरीला गाडी राहिली, कोळ्याला परवा गाडी राहिली.
राहिली होय. चांगलं पळतंय वासर.
चांगलं.
काय नाव त्याचं?
ह्याचं नाव बाजी.
बाजी. कुठल्या खाली पळतंय हो?
दोन्ही खांदी पब्लिक, चारी खांदी.
चांगला आहे मग, फिट आहे वासर.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
आलाय मैदाना?
हो, आलो.
आज कुठला बैल घेऊन आलाय?
ह्याच्याबरोबर वासरू आहे आपला ह्यो भारत आहे.
भारत.
हा, ह्याच्याबरोबर वासरू दुसरा आहे एक तोंडुलीकरांचा.
हा.
त्याबरोबर पैरा आहे.
होय.
हा.
किती मैदान त्याचं?
ह्याचं चौथं पाचवं मैदान आहे.
होय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार भैया. काय वासराचं नाव काय?
कन्हैया.
कन्हैया. कुठल्या गावचा?
रेवणगावचा.
रेवणगाव. वासराच किती मैदान आहे भैया?
हे मैदान असेल सातवं आठवं मैदान असेल.
सातवं आठवं आहे. कुठं राहिलंय का?
राहिले, दोन तीन वेळा राहिले.
कुठं कुठं?
वाटे गावात राहिले, गारडीत राहिले.
होय. कुठल्या खाली पळतंय?
डावी.
डावीनं.
दोन खांदी पळत, पण आम्ही डावीनं चालतो.
हा. होय. डावीने जास्त स्पीड आहे का त्याला?
हा, डावीनं स्पीड.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
आलाय मैदानाव?
हो.
त्याला घेऊन आलाय. काय नाव त्याचं?
पाठीमागे.
आणि ह्याचं काय नाव?
महाराज आहे.
महाराज. कुठल्या गावचा महाराज हो?
नांदोशी.
नांदोशीकरांचा.
नांदोशीकरांचा दत्ताभाऊ कदम नांदोशीकरांचा महाराज.
होय. आज कोणासोबत त्याचं नियोजन लावलंय?
आज याचा तांबेवाचा बिरजा संघ.
तांब्याच्या बिरजा सोबत आहे. होय. कुठल्या खाली पळतोय आपला महाराज?
चारी खांदी पळतो.
फायनल राहिलाय वाटतं.
फायनल राहिलाय.
कुठं राहिलेला?
नांदोशीत राहिलेला फायनल.
होय. चार एखादी बाहेर न आत नसू, कुठं बी टाका.
कुठं पण टाक.
शुभेच्छा तुम्हाला. बाया, कुठलं गाव?
विटा.
विटा.
विटा नेवरी.
विटा नेवरी. वासराचं नाव काय? गाना भाऊ.
गाणा भाऊचं कोणासोबत नियोजन केले आज?
तडसरचा राजा आहे.
तर सरकारांचा राजा.
हा.
किती मैदान आहे गाणा भाऊचं?
7-8 महिने.
होय. कुठं राहिलंय का?
होय.
कुठं राहिलंय?
इथं पण राहिलाय.
खांबायला बी राहिलं ना?
भवानीनगरला राहिला होता.
होय.
हा.
कुठल्या खाली पळतोय?
खाली.
खाली बाहेर ना?
आत.
आत ना.
हा.
शुभेच्छा तुम्हाला. कर बाया.
नमस्कार.
काय बायलाच नाव काय?
सोन्या.
सोन्या.
हो.
कुठला वाघावचा सोन्या?
वाघाव सोन्या.
आज कोणासोबत नियोजन केलं त्याचं?
त्याचं ती कैलास वाणी शोभा ना उमरस.
हा.
त्यांच्या छोटा बराबर.
बिरा सगळं केलं नियोजन?
हो.
चांगलं बाहेर नियोजन केलंय.
केले केले असं.
ह्यो कुठल्या खाली पळतोय?
उजवीनं, आतनं बाहेर.
आतनं बाहेर ना?
हो.
राहिलाय कुठल्या मैदानात?
राहिला की 3-4 फायनल झाले.
होय.
हो.
चांगला पळतोय मग.
आत्ताशी आपण घेतलाय.
होय.
हो.
शुभेच्छा भैया तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
नांदोशी.
नांदोशी. काय मोबाईल आपल्या?
बांट्या.
बांड्या.
हा.
कलर बांडा असल्यामुळे बांड्या नाव ठेवलंय.
हा.
बांड्या कुठल्या कुठल्या मैदानात राहिलाय?
बांट्या मुंबईला पळत होता बिनजोडला.
हा.
आता आम्ही घेतलाय.
हा.
नांदोशीत 6 नंबर केलाय त्यानं.
होय.
हा.
चांगला पळतोय मग आता मागे झालेलं नांदोशी मैदान.
दुई खांदी पळतोय. हो, नांदोशीच्या मैदानात.
होय. दोन खाली पळतो पब्लिक ना.
दुई खांदी पळतो पब्लिकनं.
चांगला पळतोय मग.
हा.
शुभेच्छा तुम्हाला. कुठल्या गावात आले दादा?
तडवळे.
तडवळे.
बरे.
काय हो बैल आणलाय होय?
हो, बादशाह.
बादशाह. आज कोणासोबत नियोजन केलंय?
पुसेगावचा शंभू.
शिगावचा शंभू.
पुसेगावला फायनल राहिला शंभू.
होय. चांगलं नियोजन केलं आज मग. किती मैदान झाले आतापर्यंत त्याचे?
आतापर्यंत बैला झाली 2 मैदान.
होय.
त्या दिवशी जॉन्ट्या बरोबर बैल फायनल राहिला.
कुठं?
राजापूरला.
चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. भाया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
आम्ही आलोय खातोळवरून.
खातवळ.
हा.
काय नाव वासराचं?
शंभू.
शंभू.
हा.
शंभूचं किती मैदान आहे?
शंभू असं इथं होतं पाच सर, आता दुसऱ्यात आहे. आता त्याला पळायला चालू केलं.
होय. होय. गटपास झालाय का कुठं?
नाही, आता चौथं पाचवं मैदान.
चौथं पाचवं आहे.
हा, चौथं मैदान.
आज काय ड्रायव्हर आले ते सगळे?
ड्रायव्हर समज असतात सगळे.
होय, करेल ना? घरचं ड्रायव्हर आहे ते तुमचं?
घरचं ड्रायव्हर सगळ्या सातच घरचा आहे.
कुठल्या खांदी पळतंय ते?
कुठे काय?
खांदी बाहेर ना?
हा.
आत ना बाहेर ना?
आतनं बाहेर.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.